कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादाच्या लाडूमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जात होता. ही बाब आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी उघड केल्यावर जगभरातील हिंदू समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. तिरुपती प्रसादाच्या लाडूत चरबीचं तेल मिसळणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करत मंदिर महासंघाच्या वतीनं आज कोल्हापुरातील बिनखांबी मंदिराजवळ तीव्र निदर्शनं करण्यात आली.
महाराष्ट्र मंदिर संघाच्या वतीनं आज बिनखांबी गणेश मंदिराजवळ जोरदार निदर्शनं करण्यात आली. माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांचे वडील सॅम्युअल राजशेखर रेड्डी हे मुख्यमंत्री असताना श्री तिरुपती बालाजी मंदिराचे लाडू बनवण्याचं कंत्राट एका ख्रिस्ती संस्थेला देण्यात आलं होतं. त्यातूनच प्रसादाच्या लाडूत चरबीचं तेल मिसळून हिंदूंना धर्मभ्रष्ट करण्याचं षडयंत्र रचण्यात आलंय. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर संघाच्या वतीनं निदर्शनं झाली. मंदिर सरकारीकरणामुळे हे प्रकार होत असून मंदिर सरकारीकरण रद्द करावं अशी मागणी रामभाऊ मेथे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे शहर संयोजक संतोष लाड यांनी केली. तर देशभरातील सर्वच मंदिरांमध्ये हिंदू धर्मविरोधी कृती होत असल्याची शंका असून या पार्श्वभूमीवर त्याची तपासणी व्हावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे समन्वयक किरण दुसे यांनी केली आहे.
या निदर्शनांचा विषय असा आहे की आत्ताच एक घटना आंध्र प्रदेशमधून आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजी देवस्थानाच्या बाबतीत उघड झालेली आहे. त्या घटनेच्या बाबतीमध्ये बालाजी देवस्थानमध्ये जे प्रसादाचे लाडू दिले जातात त्यात प्राण्यांची चरबी असल्याची घटना नुकतीच उघडकीस आलेली आहे. समस्त हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या पवित्र अशा या प्रसादाच्या मध्ये चरबीचं त्या ठिकाणी सापडणं हे समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारं आहे. त्यामुळे या संबंधित जे कोणी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी या मागणीसाठी आजच्या या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
या आंदोलनात ठाकरे सेनेचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, हिंदू एकताचे शहराध्यक्ष गजानन तोडकर, शरद माळी, आनंदराव पवळ, अभिजित पाटील, किरण कुलकर्णी, विश्व हिंदू परिषदेचे सुधीर वंदुरकर जोशी, मनोहर सोरप, श्याम जोशी, दीपक देसाई यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.